महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष से मान्य राजसाहेब ठाकरे यांनी मला पंढरपूर मंगळवाडा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केली त्याबद्दल मी मान्य राजसाहेबांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो मान्य राजसाहेबांनी मला या ठिकाणी निष्ठेचं फळ दिले आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये पंढरपूर मंगळवाडा विधानसभा मतदारसंघातील जनता माझ्या पाठीशी खंबीर पुणे उभे राहून मला आशीर्वाद देईल आणि मी जे आतापर्यंत जनतेसाठी काम केलंय जनतेची सेवा केली निश्चितपणे त्यासाठी पंढरपूर मंगळवाडा मतदारसंघातील जनता मला आशीर्वाद देईल याची मला खात्री आहे एकोणीसशे सत्त्याण्णवातील अनेक समस्या आक्रमकपणे या ठिकाणी माझ्या पाठीशी पाठीशी पंढरपूर शहर तालुक्यातील मंगळवाड्यातील जनता तर निश्चितपणे या ठिकाणी उभी राहणार आहे विठ्ठल परिवारातली सर्व जनता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिल्याची मला खात्री आहे त्याचबरोबर आमचे जे जे नेते असतील त्या सर्व नेत्यांना भेटून त्या ठिकाणी मी त्यांना विनंती देखील करणार आहे की त्यांचा आशीर्वाद मी मागायला त्या ठिकाणी त्यांच्याकडे जाणार आहे आजपासून प्रचाराची या ठिकाणी सुरुवात झाली आहे परंतु पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यातील जनतेला माहीत ता आहे दिलीप धोत्रे कोण आहे दिलीप धोत्रेचं काय काम आहे त्यामुळं निश्चितपणे या ठिकाणी प्रचारात मला कुठलीही अडचण येणार नाही ना परंतु त्या ठिकाणी प्रत्येकाच्या दारात जाऊन माझी माय माऊली माझी भगिनी असेल माझी वडीलधारी मंडळी असतील तरुण मित्र असतील बांधव असतील त्या ठिकाणी सगळ्यांना मी मतदानरूपी आशीर्वाद मागण्यासाठी मी प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी घरोघरी जाणार आहे माननीय राजसाहेब ठाकरे माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याकडे काल या मतदारसंघातील इच्छुकाने त्या ठिकाणी उमेदवारीची मागणी केलेली आहे आमचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डी असतील शशिकांत पाटील असल त्या ठिकाणी त्यांनी या उमेदवारीची मागणी केलेली आहे निश्चितपणे मान्य राजा ठाकरे येत्या काळामध्ये यांची उमेदवारी जाहीर करतील लोकसभेचा विषय लोकसभेचा विषय वेगळा होता त्या ज्यावेळेस मान्य राजसाहेबांनी पाठिंबा दिला होता त्यावेळेस असं सांगितलं होतं की हा पाठिंबा नरेंद्र मोदींना फक्त लोकसभे पुरताच असेल पुढचं विधानसभेचं काही जाहीर केलं नव्हतं आणि आता राजसाहेबांनी महाराष्ट्रामध्ये दोनशे पन्नास जागा लढवण्याचं त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे आणि त्या पद्धतीनं आमच्या महाराष्ट्र निर्माण सेना पक्षाचं काम चालू आहे मी कधीच भावी म्हणलेलं माझ्या बोर्डवर कुठं तुम्हाला भावी दिसलं का मी आमदार होणारा भावी बिवी नाही मी भावी म्हणलेलं नाही माझा एक बोर्ड माझी एक पोस्ट किंवा माझं काही दाखवा किंवा आता माझं जेवढे आत्तापर्यंत डिजिटल बोर्ड लागले पंढरपुरात मग वेगवेगळ्या वे महापुरुषांच्या जयंत असतील वेगवेगळे वे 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 कार्यक्रम असतील गणे गणेशोत्सव असेल किंवा माझा वाढदिवस असेल एका तर बोर्डावर भावी आमदार असं तुम्हाला दिसलं का बावी आमदार हा माझा विषय नाही मी निश्चितपणे या ठिकाणी आमदार होणार आहे याची मला खात्री आहे जनतेला मी एवढंच सांगेन की तुमच्यासाठी जो काम करणार आहे तुमच्यासाठी ज्यांनी काम केलंय कुठल्याही जातीपातीच्या बांधगडीत न पडता तुमच्या तो जो तुमच्या कामाला धावून येतो जो निम्म्या रात्री तुम्ही आग मारली तर तुमच्या मक्तेला जाऊन येतो जो जनतेचं काम करतो हो, जो कायम रस्त्यावर हो आहे अशा माणसाला आपण मतदान करावं हीच हो। मी जनतेला विनंती करतो